स्वागत आहे आपल्या सर्वांचे Moral Stories in Marathi for Kids पॉडकास्टच्या दुनियेमध्ये. आज मी सोनम तुमच्यासाठी घेऊन आले आहे मजेदार गोष्ट. चला तर ऐकूया मग. गोष्टीचं नाव आहे मूर्ख डोमकावळा. एका गरुडाने कुराणात चरत असलेल्या मेंढ्यांच्या कळपातील एका कोकरावर झडप घातली. त्या कोकराला पळवून नेले. त्याचे हे धाडस सामर्थ्य पाहून रानातले सर्व पशुपक्षी त्या गरुडाकडे भीतीयुक्त आदराने पाहू लागले. गरुडाने पळवले त्यापेक्षाही मोठे कोकरू जर आपण पळवले तर गरुडापेक्षाही आपला मानसन्मान वाढेल, त्याच्या इतकीच प्रतिष्ठा आपल्याला लाभेल असे एका डोमकावळ्याला वाटले. त्यासाठी त्याने नजर ठेवून एका मोठ्या थोराड अशा कोकराच्या पाठीवर बसून त्याला उचलण्याचा प्रयत्न केला. पण ते कोकरू उचलले जाण्याऐवजी डोमकावळ्याचेच पाय कोकराच्या पाठीवरील लोकरीमध्ये अडकले. तिथून सुटण्यासाठी त्याने पंखांची केलेली फडफड आणि आरडाओरड मेंढपाळाच्या कानी गेला. तो तेथे आला आणि डोमकावळ्याला सोडवले, पिंजऱ्यात कैद केले, त्याला स्वतःच्या मुलांच्या स्वाधीन केले. मुलांनी मेंढपाळाला विचारले, बाबा, या पक्षाचे नाव काय हो? त्यावर मेंढपाळ हसून म्हणाला, या मूर्ख पक्षाला तुम्ही त्याचे नाव विचारले ना तर हा स्वतःला गरुडापेक्षाही श्रेष्ठ असा पक्षी म्हणून स्वतःची ओळख करून देईल, पण प्रत्यक्षात हा मोठेपणाचा आव आणणारा एक भिकार डोमकावळा आहे. तात्पर्य, काही काही लोकांना मोठेपणाचा आव आणायची प्रचंड सवय असते. यामध्ये त्यांनी कितीही जरी मोठेपणाचे सोंग घेतले तरी सुज्ञ लोक हे त्यांची पात्रता जाणून असतात. माझ्या आवाजात म्हणजे सोनमच्या आवाजात. जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर या पॉडकास्टला फॉलो करून रेट करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन गोष्टीमध्ये. धन्यवाद.